नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पुन्हा या दुसरा प्लॉट आहे आपला पाच एकराचा जाकी चना. आपण व्हेरायटी लावली जाकी. आणि सांगायचं म्हणजे आपण दुसऱ्या पाण्याला सुरुवात केली. काय केली दुसऱ्या पाण्याला? वरचा तर पाणी आला होता, ओल तर होती, पण हे ओल पुरत नव्हती शेवटपर्यंत. म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के फूल पकडेपर्यंत आणि चाळीस ते पन्नास टक्केपर्यंत घाटे पकडेपर्यंत ही ओल पुरत नव्हती. त्यासाठी आपण फूल याच्या अगोदरच पाणी दिलं शेतकरी मित्रांनो. जर पाणी नसतं दिलं, हे जर ओल पुरली नसती तर आपले फुलं कमी लागले असते आणि घाटे पण कमी पकडले असते आणि उत्पन्नात घट आली असती शेतकरी मित्रांनो. त्याच कारणाने आताच पाणी दिलेलं आहे, दुसरं पाणी. नंतर ओल कमी नाही पडणार. आता आता ओल भरपूर आहे, आता याला पाणी द्यायचं काम नाही. सत्तर ते ऐंशी टक्के घाटे भरेपर्यंत पाणी द्यायचं काम नाही. ह्याच ओलीनं घाटे भरून येईल शेतकरी मित्रांनो. आता द्याच लागलं तर एक पाणी द्यावं लागेल तीन तीन तासाचं. शेवट पाहू, अशी थंडी राहिली तर पाणी द्यायचं काम नाही. आणि या हरभराला चौवेचाळीस दिवस झाले आजच्या तारखेत. दुसरं पाणी देऊन ह्या ह्या ठिकाणी चार दिवस झालेले आहे. या चार दिवसात आपल्या हरभऱ्यानं आगोरे काढलेले आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, आहे शेंडे पा. आणि तर कडी पण आली, हे पिवळी कडी, मग फुल कडी येईन आहे आपल्या ठे आपल्या हरभऱ्यात फुल सुटलेलं आहे. मला दिसले एक दोन ठिकाणी फुल आहे शेतकरी मित्रांनो. आणि हरभऱ्यानं प्रचंड प्रमाणात आगोरे काढले आहे. आता हेच आगोरे शेतकरी मित्रांनो आता इकडे समोर वाढेल तर फुल सुटेल शेतकरी मित्रांनो. हे बघा, आता इथे फुल आहे, हे बघा, हे फुल कडी. आता इथे एक खडी आहे, इथे एक कडी आहे. आता हे समोर वाढन, इथे निघन, इथे निघन, चालले हे वाढत वाढत. आता ओलावा भरपूर आहे, खत पण आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आहे. तर अशी प्रोसेस होईल शेतकरी मित्रांनो. आता वाढत जाईल, आता फुल पकडेल. आता चौवेचाळीस दिवस तर पूर्ण झालेले आहे. आता आपल्याला पन्नास ते पंचावन्न साठ दिवसापर्यंत फुलंच फुल दिसतील. आता जसजसे दिवस होईल तसतसे आपल्या चॅनलला फुल दिसेल शेतकरी मित्रांनो. हो, तुमच्या चॅनलला पन्नास साठ दिवस झालेले असतील, पंचावन्न दिवस झालेले असतील तर चांगल्या प्रकारे फुल असतील शेतकरी मित्रांनो.
असा हरभरा आला आहे शेतकरी मित्रांनो आपला. तुम्हाला जर ह्या प्लॉट आवडलेला असेल नक्की कमेंट करा शेतकरी मित्रांनो. हे बघा प्लॉट, आपला प्लॉट एक नंबर आहे असं मी म्हणत नाही, तुमचाही प्लॉट असेल एक नंबर. हे बघा, हे बघा इथे कडी पकडली आहे बघा, एक दोन तीन कड्या, इथंच तीन कड्या आहे एका डांगीला. आता समोर समोर आपल्याला फुलंच फुल दिसतील. आता आता सुरुवात झालेलीच आहे. हे बघा, हाय फुल याच्या अगोदरच दिलं मी, अडी नाही आहे काही नाही आहे आपल्या चॅनल. पण हे बघा शेंडे पा किती काढले एकाच डागीनं. हे बघा एक दोन, हाय हे हे नवीन नवीन शेंडे काढले, हे शेंडे आहे, याचीच वाढ झाली पाहिजे. तुमचा चना असाच असेल, मी आशा करतो की तुमचा चना असाच असेल शेतकरी मित्रांनो, याच्यापेक्षा चांगला असेल. कारण की कुठे कुठे अकाळ पाणी नाही आला, कोण्या कोण्या भागात कोण्या कोण्या भागात अकाळ पाणीचा फटका हरभऱ्याला बसणार तर तो तो चना तर याच्यापेक्षा चांगला असेल. हो, तर नक्की कमेंट करा शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉट तुम्हाला आवडला, आपली माहिती आवडली का तर सांगा. असं आहे आपलं चण्याचं नियोजन. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.